कोते प्रीमियम लीग मात्र नक्की जिंकेल. जसं हे म्हणले कोते पॅटर्न.
अहो बाबाला लुबडेल तेवढं त्यांचं
हिसकावून घेत नाही. कोणी काही म्हणू, कोण खिशात हात घातलं म्हणू, कोण झोळीत हात घातलं, ज्यांनी ज्यांनी साहेबाच्या झोळीत हात घातला त्यांचा सपाटा झाला.
आता तुम्ही नावं घेतो ते सगळ्यांचे सत्कार, सगळे कोते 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 म्हटलं एक कोते प्रीमियम लीग आपण तयार करून टाकू.
पॅटर्न आहे तो, पॅटर्न आहे.
हा पॅटर्न आहे.
खेळाडू आहोत साहेब. यापूर्वीचे मुख्याधिकारी साहेब आणि रवी रवी ता, तात्या दोघे इतके उत्कृष्ट खेळ खेळायचे. त्या त्यांनी त्यांनी इतके मैदान गाजवले. पूर्वीचे मुख्याधिकारी पूर्वीचे प्रचंड मैदान, मुंबईपर्यंत त्यांचं नाव होतं. मुंबईत कुठं जा दोघांचं नाव काढायचं. जेव्हा जेव्हा कधी वाटेल, तुमची इच्छा जेव्हा जेव्हा होईल तेव्हा तेव्हा तुम्ही उत्तर देऊ शकता, तेव्हा तेव्हा तुम्ही मांडू शकता. खुले धोरणे तुम्हाला कधीही मांडा तुम आणि तुमचं झाल्यानंतर मी मांडणार, एवढं ध्यानात ठेवा. साहेबांनी सांगितलं कोते पाटील प्रीमियर लीग काढलं पाहिजे. खरंच बरोबर साहेब, कोते पाटील प्रीमियर लीग काढलं पाहिजे. आमच्यामध्ये अनेक उत्कृष्ट खेळाडू आहे आणि आमच्यावर साहेबांनी विश्वास दाखवला. सगळ्यात जवळ जर कोणी असेल तर कोती परिवार. गोंदकर आमचे जावई, त्यात आम्हाला मोठ्या दिलं. काही लोकांना वाईट वाटायचं कारण काय?
तुम्ही कोते लोकांनी हीच खेळाडू वृत्ती आमच्यातली ओळखली आणि म्हणून गोंदकरांना जावई केलं, कारण हे चांगले खेळतात म्हणून गोंदकराचेच जावई कोत्यांनी केले.
एक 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 कोते प्रीमियम लीग करू, एक कोते प्रीमियम लीग करू, एक गोंदकर प्रीमियम लीग करून टाकू, एक शेळके प्रीमियम लीग करू आणि एक आदर प्रीमियम लीग मध्ये मग तिथं शिंदे, जगताप, दिघे, त्रिभुवन, शेजवळ, गायके आम्ही सगळे त्याच्यात एकत्र राहतो.
आणि सगळ्या शिर्डीत कोत्यांचे जावई जर कोणी असतील आम्ही गोंदकर.
खर तर आम्ही आता आता आल्या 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 आमची चर्चा झाली. हे म्हटले तुम्ही बोलायला उठताय तर काहीतरी आर्थिक काही मदत जाहीर करा. म्हटलं आता नगरपालिकेचा इलेक्शन तोंडावर आलेले आहे. जसं मी म्हटलं, जसं खेळा खेळाडूंचे ऑप्शन असतात तसे काही नगरसेवकांचे असतात का? इलेक्शनच नाही झाले, डायरेक्ट जो ऑप्शन मध्ये जास्त बोलेल त्याला एंट्री. कमलाकरजी
तो पिंटू आहे ना, सगळ्यात जास्त पैसे लागले.
त्यानं काय होईल, सगळे श्रीमंतच लोक आत येतील, म्हणून आपण त्याची स्लॅब ठेवू. पन्नास हजार पर्यंत वाले, पाच लाख पर्यंत वाले, पन्नास लाख पर्यंत वाले, जे नगरपालिकेच्या आर्थिक विकासाला जास्त भरीव मदत देतील त्यांना एक डायरेक्ट स्वीकृत, एकवीसशे एकवीस स्वीकृत जमल. आणि स्पर्धा मी तर म्हटलं आता तुम्ही नावं घेतो ते सगळ्यांचे सत्कार, सगळे कोते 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 म्हटलं एक कोते प्रीमियम लीग आपण तयार करून टाकू.
पॅटर्न आहे तो, पॅटर्न आहे.
हा एक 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 कोते प्रीमियम लीग करू, एक कोते प्रीमियम लीग करू, एक गोंदकर प्रीमियम लीग करून टाकू, एक शेळके प्रीमियम लीग करू आणि एक आदर प्रीमियम लीग मध्ये मग तिथं शिंदे, जगताप, दिघे, त्रिभुवन, शेजवळ, गायके आम्ही सगळे त्याच्यात एकत्र राहून जाऊ.
तुम्ही गावात भांडणं लावून करा राज्य.
भांडण नाही, मी सुरुवातीला म्हणलं खेळाडू वृत्ती, खेळाडू वृत्ती आपल्याला वाढीस लावायची आहे. तर ते कोते प्रीमियम लीग मात्र नक्की जिंकेल. जसं हे म्हणले कोते पॅटर्न,
अहो बाबाला लुबाडेल तेवढं त्यांचं आठ विकेट बाकी बाबा नाही घाबरले ते आम्ही कोण नाही.
तर गमतीचा भाग सोडला तर खर तर मला असं कळलं की हाच रोड आहे की ज्याला पंधरा वीस पंचवीस वर्षाचा क्रिकेटचा इतिहास आहे. इथंच नितीन दादा त्यांच्या ज्या जागा आहेत तिथं पूर्वी फार क्रिकेटचे सामने चालायचे, अनेक दिवस चालायचे. आता जे सगळे जे आहेत भैया, दादा, काका, मामा, ते त्या काळातले तरुण तिथं क्रिकेट खेळलेले आहेत सगळे. आणि अतिशय पूर्ण सर्वजण एक होऊन एकत्र येऊन सगळं गाव एकत्र येऊन अतिशय चांगल्या स्पर्धा तिथं भरवायचे. खरं तर आम्ही त्याच्यावर महिलांना रिझर्वेशन टाकणार होतो, पण रिझर्वेशनला नितीन दादा नाही म्हणतात, ते कोर्टात जातात रिझर्वेशन काढायला. त्यामुळं पण एक चांगला योग असा आहे की ह्याच रस्त्याला एक्सपिरियन्स जागा होतो, जुन्या आठवणी जागा होतात सगळ्या लोकांना, तुम्ही पण होते त्यावेळेस क्रिकेटमध्ये. तर असं एक चांगला उपक्रम आपल्या सर्व युवकांनी हाती घेतलेला आहे. या सर्व नाही काय असतं, खेळण्याचं वय जे आहे ना ते लहानपणी मुला मुलांचे खेळ असतात.
आता मी खेळात ते.
थोडे मोठे झाले मग आपण सागर गोटे खेळायचो, मग दुसरे मुलांचे खेळ खेळायचो, थोडे क्रिकेट आले, त्याच्या पुढे मग राजकारणातले खेळ आले. असं पुढे पुढे खेळ मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याच्यामुळे उलटे आपली खेळाडू वृत्ती जास्तीत जास्त वाढीस लागते. तर अशी ही सगळेजण त्या निमित्तानं एकत्र येतात आणि पुन्हा खेळाडू वृत्तीला, खेळाला आणि जुन्या आठवणींना उजाळा देतात आणि हे सर्व घडवून आणण्याचं जे काम करतात ते आपले जे युवा श्रेणी ग्रामस्थ असतील त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. या स्पर्धा अतिशय यशस्वीपणे पार पाडाव्यात यासाठी मी नगर परिषदेच्या वतीने खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण जो उपक्रम सुरू केलेला आहे तो पुढचे अनेक वर्ष चालू राहावा आणि खूप मोठा व्हावा यासाठी देखील हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
आता शंभर किलोमीटरचा प्रवास करून साहेब साईबाबा या गावावर आले. या गावाचं वैशिष्ट्य असं आहे, ही गाव पुण्यभूमी आहे आणि ह्या गावावर विश्वास ठेवून साईबाबा एवढ्या एवढ्या मोठ्या अंतराने एवढं फिरत फिरत आले. या गाव येताना अनेक नद्या, नाले, ओढे, डोंगर आणि अनेक गावं लागले. त्या गावात कुठेही न थांबता साईबाबा थेट आले आणि शिर्डीत थांबले. त्याला कारण असं आहे, ही जी भूमी आहे ही पावनभूमी आहे. ह्या गावात सगळेच बसलेले, प्रथमतः कोते असतील, गोंदकर असतील, शेळके असतील, शेजवळ असतील, गायकवाड असतील, तुम्ही सुद्धा आमचे पाहुणे दिघे सुद्धा, ही पुण्यभूमी असल्यामुळे ह्या गावात साईबाबांनी थांबण्याचा निर्णय घेतला. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की साहेबांनी सांगितलं कोते पाटील प्रीमियर लीग काढलं पाहिजे. खरं बरोबर साहेब, कोते पाटील प्रीमियर लीग काढले पाहिजे. आमच्यामध्ये अनेक उत्कृष्ट खेळाडू आहेत आणि आमच्यावर साईबाबांनी विश्वास दाखवला. सगळ्यात जवळ जर कोणी असेल तर कोते परिवार असेल. कोते परिवाराने साईबाबांचा इतका मोठा आशीर्वाद कोते परिवार राहिला की बाबांनी सगळ्यात जवळ जर कोणाला घेतलं असेल तर तात्या पाटील कोते, बायजाबाई. बायजाबाईची हातची भाकर खाल्ली, सत्य परिस्थिती आहे अण्णा. बायजाबाईंची भाकर खाल्ल्याशिवाय बाबांनी कधी जीवन पूर्ण केलं नसेल. आजही आमच्या कोते परिवारातून रोज दररोजचा नैवेद्य जातो. मी कोणाला कमी लेखत नाही किंवा कोणावर टीका करत नाही. गोंदकर आमचे पाहुणेच आहे. या या याच्यामध्ये हा जो आजचा कार्यक्रम होत आहे, विकास माझा जावई आहे. आम्ही शिवाचं नाव पुकारलं, शिवा आमचा जावई आहे, गोंदकर आमचे जावई आहे. त्यात आम्हाला मोठेपणा दिलं, काही लोकांना वाईट वाटायचं कारण काय? आणि तुमची योग्यता असेल, ज्या हा ज्यांची योग्यता असेल त्याला निश्चितच बोलवलं जातं, त्याचा मान सन्मान केला जातो. आम्ही कोणाचाही हिसकावून घेत नाही. कोणी काही म्हणू, कोण खिशात हात घातलं म्हणू, कोण झोळीत हात घातलं, ज्यांनी ज्यांनी साहेबाच्या झोळीत हात घातला त्यांचा सपाटा झाला. आणि रवी तात्यांनी सांगितलं की कमलाकर भाऊ अनेक दुसरेच खेळ खेळतात, बरोबर आहे. आपण सर्व खेळाडूच आहोत, वेगवेगळ्या क्षेत्रातले खेळाडू आहोत. साहेब, यापूर्वीचे मुख्याधिकारी साहेब आणि रवी रवी ता तात्या दोघे इतके उत्कृष्ट खेळ खेळायचे. त्या त्यांनी त्यांनी इतके मैदान गाजवले. पूर्वीचे मुख्याधिकारी, पूर्वीचे, तुमच्या पूर्वीचे, त्यांनी इतके मैदानं गाजवले, इतके प्रचंड मैदान, मुंबईपर्यंत त्यांचं नाव होतं. मुंबईत कुठं जा दोघांचं नाव काढायचे आणि रवी तात्या त्यांचे महाराज किती उत्कृष्ट खेळाडू आहे आणि शिर्डी गाजवली. असे उत्कृष्ट खेळाडू आमच्याकडे आहे. तात्यांचं सुद्धा काम चांगलं आहे. खेळात ते प्रावीण्य, त्यांच्या वेगवेगळ्या खेळात प्रावीण्य, पण एका खेळात विशेष त्यांनी लक्ष दिलेलं आहे. हा, त्याच्यावर प्रावीण्य मिळवलं. कधीतरी त्या खेळाचं सुद्धा आपण शिर्डी युवा ग्रामस्थांच्या वतीने अशा उत्कृष्ट खेळाडूंचा सुद्धा सत्कार केला पाहिजे, यांचा मान सन्मान केला पाहिजे. नाही, तुम्ही अजूनही द्या, मी अजूनही थांबतो. तुम्ही पहिले उभे राहा, नंतर मी उभा राहतो. तसेच सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. तात्या, तुम्हाला जेव्हा जेव्हा कधी वाटेल, तुमची इच्छा जेव्हा जेव्हा होईल तेव्हा तेव्हा तुम्ही उत्तर देऊ शकता, तेव्हा तेव्हा तुम्ही मांडू शकता. खुले धोरणे तुम्हाला कधीही मांडा. तुम आणि तुमचं झाल्यानंतर मी मांडणार, एवढं ध्यानात ठेवा.
आता माऊलींनी सांगितलं का खेळाडू वृत्ती असली पाहिजे आणि खेळाडू वृत्ती एक शिकवते, हार पण पचवायला शिकवते माऊली आणि जीत पण पचवायला शिकते. ज्या माणसाला हार जीत पचवता नाही आली तो खेळाडू राहू शकत नाही. आणि तुम्ही कोते लोकांनी हीच खेळाडू वृत्ती आमच्यातली ओळखली आणि म्हणून गोंदकरांना जावई केलं, कारण हे चांगले खेळतात म्हणून गोंदकराचे जावई कोत्यांनी केले. आणि सगळ्या शिर्डीत कोत्यांचे जावई जर कोणी असतील आम्ही गोंदकर. हा नाही, आता साटलोटा केलं ते तू परस्पर केलं, तू खेळला वेगळा. बरं, एक जण नाही ना, दोन दोन. असो, विनोदाचा भाग सोडला पाहिजे. युवा शिर्डी ग्रामस्थांनी केलेलं काम हे शिर्डीच्या ज्या वाक्यावा इतिहास लिहिला जाईल, तर प्रीमियर लीग घेणारी कुठली एखादी संघटना शिर्डीत असेल तर युवा शिर्डीच्या शिर्डीच्या मुकुटामध्ये जो मानाचा तुरा लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर युवा शिर्डी ग्रामस्थांनी केलेलं आहे. आणि एवढं मोठं काम तरुणांनी केलंय तर मग ज्येष्ठांनी त्यांचं कौतुक करणं, माऊलींनी पण केलं, साहेबांनी पण केलं आणि मध्यम फळीतून आम्ही पण त्यांचं कौतुक करतो. आणि ज्या ज्या अडचणीला तुम्हाला जिथं कुठं काही कमी पडल शिर्डीकर म्हणून आणि नगरपंचायतीच्या वतीनं किंवा आणखी इतर ग्रामस्थांच्या वतीनं शब्द देतो, जिथं कमी तिथं तुमच्या बरोबर आम्ही. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.